नमस्कार, DSD मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत कुपुत्र. solapur जिल्ह्यामधलं सांगोला हा तालुका आहे आणि त्या ठिकाणचं पाचेगाव बुद्रुक नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये कुंभार परिवार राहतो आहे. या परिवारामध्ये वडील आहेत भीमराव गणपती कुंभार. त्यांचं वय साधारण 70च्या आसपासचं आहे आणि त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहे, त्यांचं नाव आहे सुसाबाई उर्फ सुशीला, सुशीला भीमराव कुंभार आणि यांनी साठी ओलांडलेली आहे. आणि आता ह्यांच्या घरी शेतीवाडी आहे, घरची परिस्थिती ठीकठाक आहे. यांना दोन मुलं आहेत. याच्यामधला एक मुलगा जो आहे तो बंगळूर या ठिकाणी सराफी दुकानामध्ये काम करतो आहे आणि दुसरा मुलगा आहे समाधान भीमराव कुंभार, हा गावामध्येच राहतोय आणि त्याच्याबरोबर त्याची पत्नी, त्याचा परिवार आहे, ते विभक्त राहत आहेत. तारीख होती 29 फेब्रुवारी 2024. तर पाचेगाव बुद्रुक या ठिकाणी देवाची यात्रा होती आणि ती यात्रा सुरू होती. सगळीकडे ते यात्रेचं वातावरण होतं आणि या दिवशी भीमराव गणपती कुंभार यांचं घर दिवसभर बंद होतं. दोन्ही पती पत्नींची काहीच हालचाल दिसत नव्हती. ते बाहेर आले नव्हते, कुठं गेलेले नव्हते, दरवाजा बंद होता आणि त्यामुळे शेजाऱ्यांना याबाबत संशय यायला लागला. आता यांच्या शेजारी राहणारे डॉक्टर संजय बाबर हे मग त्यांच्या घराच्या गच्चीवरती गेले आणि त्यांनी पाहिलं तर भीमराव कुंभार हे मृतावस्थेमध्ये पडलेले होते. आता हे पाहिल्यानंतर ते घाबरले, गच्चीवरून ते खाली उतरले आणि उतरत असताना खिडकीमधून डोकावलं तर सुसाबाई कुंभार या जिन्यावर खुंटीला अडकवलेल्या अवस्थेमध्ये तिथं दिसून आल्या होत्या. आता यामुळे दोन खून झाले होते ही बाब सगळीकडे पसरलेली आहे. स्थानिकांनी सांगोला पोलिसांनाही माहिती दिली. पोलिसांचं पथक तात्काळ त्या घटनास्थळी दाखल होतं. आता घरामध्ये वृद्ध दाम्पत्याची हत्या झालेली होती. सगळ्यांना प्रचंड मोठा धक्का बसला होता. आता या ठिकाणी समाधान, त्यानंतर ते पत्नी, नातू, नाती वगैरे जे मंडळी आहेत किंवा नातेवाईक जे आहेत ते सगळे त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलीस आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा वगैरे केलेला आहे. प्रचंड विदारक असं वातावरण तयार झालेलं होतं. आता हे मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी ते मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवलेले आहेत. आता या ठिकाणी भीमराव यांच्या गळ्यामध्ये लोखंडी खुटी जी असते किंवा खुंटा जो असतो तो खुंटा मारून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि सुशीला यांचे पाय खिडकीला बांधलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह पडलेला होता. अत्यंत भयंकर, अत्यंत क्रूर अशा पद्धतीची ही घटना घडलेली होती. आता एवढं ह्या ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे अक्षरशः 60 ओलांडलेले, 70 ओलांडलेले हे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर यांची हत्या इतकी भयंकर पद्धतीनं कोण करू शकतं? कोण तो हैवान होता की ज्यानं इतकं निर्दयपणे यांना संपवलेलं होतं? जनावरांनाही लाज वाटेल अशा पद्धतीची ती हत्या झालेली होती. आता बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर पोलिसांनी अधिक तपासाला सुरुवात केली. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आता ही हत्या जी आहे ती लूटमारीच्या उद्देशानं झालेली असावी असं प्रथमदर्शनी वाटत होतं, कारण त्यांच्या घरामध्ये ते जे काही साहित्य होतं ते साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं होतं. मात्र घरामध्ये कुठलीही वस्तू चोरीला गेलेली नव्हती किंवा दागदागिने जे काय होते ते चोरीला गेलेले नव्हते.
म्हणजे चोरी झालेली नाही तरीसुद्धा घरातलं साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं होतं. मग ही हत्या का करण्यात आली होती आणि अशा पद्धतीनं का झाली होती हे अनेक प्रश्न समोर होते. आता तपास करत होते. याच्यामध्ये काही तास निघून गेले पण काही धागे दोरे हाती येत नव्हते. त्यानंतर तपासकर्त्यांनी आजूबाजूला चौकशी करायला सुरुवात केली. म्हणजे घरातील लोक, इतर नातेवाईक, मुलगा, शेजारी पाजारी यांच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये आई वडील आणि त्यांचा सुपुत्र एकाच गावामध्ये राहतायत, मात्र ते वेगळे राहतायत ही बाब खटकणारी होती. शिवाय यांच्यामध्ये जे वाद होते ते वादसुद्धा समोर आलेले होते आणि घटनास्थळावरून कोणताही पुरावा मिळू शकत नव्हता. त्यामुळे म्हणजे पोलिसांनी सगळ्या बाजूने तपास केला, पण असा बाहेरचा कुठला तरी व्यक्ती आलाय आणि त्यानं हे घडवलंय असं वाटत नव्हतं आणि जवळच्याच व्यक्तीनं हे घडवलेलं असावं असं ते सकृत प्रथमदर्शनी वाटत होतं. त्याच्यामुळे संशयाची सुई त्या मुलावरती होती. आता चौकशीसाठी समाधानला 3 मार्चला ताब्यात घेण्यात आलं. आता तो सांगत होता गावामध्ये यात्रा होती, मिरवणुकी निघलेल्या होत्या, ते वातावरण होतं, त्यामध्ये मी गेलो होतो, माझ्या कुटुंबाबरोबर ती होतं वगैरे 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 तो सांगत होता. आता त्यावेळेस मग पोलिसांनी काय केलं, त्याला उलटसुलट प्रश्न विचारायला सुरुवात केली. मात्र त्याच्या बोलण्यामध्ये विसंवाद होता किंवा बोलण्यामध्ये तफावत जाणवायला लागले. त्यानंतर मग पोलिसांनी पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि त्यानंतर जे धक्कादायक समोर आलं होतं ते अत्यंत भयंकर होतं, अत्यंत क्रूर होतं, अत्यंत वाईट होतं आणि मानवतेला काळीमा लावणारं होतं. भीमराव कुंभार आणि सुशीला कुंभार तर यांचा सुपुत्र आहे समाधान. लग्नानंतर तो, त्याची पत्नी आणि मुलगी तिघही वेगळे राहत आहेत आणि दुसरीकडे राहत आहेत. आता अधूनमधून तो आईवडिलांकडे यायचा. आता पाठीमागच्या काही दिवसापासून समाधानच्या मुलीसाठी म्हणजे तिला काहीतरी कागदपत्र काढायची होती, त्याच्यासाठी रेशन कार्डची गरज होती. त्यामुळे समाधान पाठीमागच्या 8-10 दिवसापासून आईवडिलांकडे रेशन कार्ड मागत होता. मात्र रेशन कार्ड कुठं ठेवलं आहे हे सापडत नव्हतं आणि आपल्याला आईवडील मुद्दाम त्रास देत आहेत. म्हणजे माझ्या मुलीला रेशन कार्ड पाहिजे आणि तो मुलगा मागतो आहे आणि आईवडील मात्र म्हणतात की आम्हाला सापडत नाही आहे किंवा कुठं ठेवलं आहे माहीत नाही वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीनं हे आईवडील आपल्याला मुद्दाम हे त्रास देतात अशी भावना याची तयार झालेली होती आणि यामुळे रेशन कार्डवरून आईवडील आणि मुलगा यांच्यामध्ये वाद व्हायला सुरुवात झाली होती, भांडणाला सुरुवात झाली होती आणि याच्यामध्ये काही दिवस गेलेले होते, पण रेशन कार्ड काही मिळालेलं नव्हतं. 29 फेब्रुवारी 2024ला समाधान संध्याकाळी 7च्या सुमारास आपल्या आईवडिलांच्या घरी आलेला होता. आता बाकी काही मंडळी मिरवणूक वगैरे बघायला किंवा ते वातावरण जे होतं त्या वातावरणामुळे किंवा त्या ठिकाणी आवाज होता, गोंगाट होता, कार्यक्रम होता, डीजेचा आवाज वगैरे या सगळ्यांमुळे ते वातावरण भरून गेलेलं होतं, भारून गेलेलं होतं. आता यावेळेस समाधान जो आहे त्यानं पुन्हा आपल्या आईवडिलांकडे आलाय आणि त्यानं त्यांच्याकडे रेशन कार्डची मागणी केली. आता त्यावेळेस मग त्या आईवडिलांनी पुन्हा नकार दिला की बाबा आमच्याकडे काही रेशन कार्ड सापडत नाही आहे वगैरे असं काहीतरी विषय झाला तिथे. आता त्यावेळेस मग आई जी आहे ती घरात आतल्या खोलीमध्ये चहा बनवत होती आणि वडील जे आहेत ते समोरच्या खोलीमध्ये बसले होते. आता मुलगा आईकडे गेला, रेशन कार्ड मागायला लागला, आईनं नाही म्हणून सांगितलं आणि त्यानंतर मग मुलाला राग आला, समाधानला राग आला आणि रागाच्या भरात त्यानं त्या ठिकाणी रेशन कार्ड शोधायला सुरुवात केली आणि शोधत असताना तो मग जे काही साहित्य असायचं, जे काही कपडे लत्ता वगैरे जे असेल ते सगळं असं अस्ताव्यस्त फेकायला लागला. आता ही गोष्ट त्या आईनं बघितली. त्यानंतर ती आई त्याच्यावर रागवली, त्याच्यावर ओरडली, म्हणली अशा पद्धतीनं तू राडा करू नको, रेशन कार्डचं सापडत नाही आहे हे आई पण सांगत होते आणि हा मात्र राडा करायला सुरुवात करतो. आणि यामुळे मग पुन्हा आई आणि मुलामध्ये बाचाबाची होते, वाद होतो आणि मग रागाच्या भरामध्ये हा पुन्हा आईकडे गेला आणि आता इकडं सगळा डीजेचा गोंधळ वगैरे आवाज होता आणि या आवाजामध्ये त्या समाधानच्या डोक्यामध्ये नको त्या गोष्टीने किंवा कल्पनेनं जन्म घेतला आणि त्यानं आईचा गळा आवळायला सुरुवात केली आणि बाजूला पडलेली नायलॉनची दोरी आहे त्या दोरीनं म्हणजे एक तर गळा आवळला, त्यानंतर दोरीनं हातपाय बांधले आणि खेचत खेचत आणून खिडकीला ती दोरी बांधलेली होती आणि अशा पद्धतीनं त्यानं त्या आईला ठार मारलेलं होतं, तिला संपवलेलं होतं, आई मृत्युमुखी पडलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्यानं त्या आईची हत्या केलेली होती. पण हा जो आवाज आहे किंवा आरडाओरडण्याचा जो आवाज होता तो घराच्या बाहेर गेलेला नव्हता, आजूबाजूला कोणाला समजलेलं नव्हतं, कारण तो डीजेचा बाकीचा आवाज त्या ठिकाणी येत होता. पण दुसऱ्या खोलीमध्ये वडील जे होते त्यांना ते समजलेलं होतं आणि मग ते भांडण सोडवण्यासाठी धावले आणि इकडं त्या मुलानं आईची हत्या केलेली होती, म्हणजे हत्या करत होता आणि त्यावेळेसच वडील जे आहेत ते आपल्या पत्नीचा बचाव करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते आणि वडील मुलाला अडवण्याचा प्रयत्न करत होते, पण मुलाच्या ताकदीच्या समोर, त्याच्या राक्षसी ताकदीच्या समोर वडिलांची ताकद कमी पडली आणि मुलानं आईची हत्या केली आणि त्याच्यानंतर आईची हत्या केल्यानंतर त्यानं वडिलांवरती हल्ला केलेला आहे आणि बाजूला पडलेली एक लोखंडी खुटी होती, ती खुटी त्यानं उचलली आणि वडिलांच्या गळ्यामध्ये खुपसली, रक्ताची चिळकांडी उडाली आहे आणि भीमराव कुंभार जे आहेत ते देखील त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेले आहेत. त्यांच्यावरती सुद्धा यानं वार केले आणि त्यांना ठार मारलं. अत्यंत म्हणजे क्रूरपणे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या आणि किंचाळण्याचा आवाज होता, आरडाओरडा होता, पण तरीही हा आवाज पूर्णपणे त्या बाहेरच्या डीजेच्या आवाजामुळे दबून गेलेला होता. आता या समाधानानं शांतपणे विचार केला. त्यानंतर त्या डेड बॉड्या होत्या तर तशाच त्या ठिकाणी आईची जे अडकवल्याच्या अवस्थेमध्ये वडिलांची बॉडी तशीच त्यानं ते टाकली आणि त्याच्यानंतर तो बाथरूममध्ये गेला, हातपाय वगैरे स्वच्छ केले आणि तयार होऊन पुन्हा तो बाहेर जी मिरवणूक वगैरे चाललेली होती तर त्या कार्यक्रमात तो सामील झाला. आपल्याला काही माहीत नाही, काही घडलेलंच नाही असा आव आणून तो तिथून निसटलेला आहे. आता याच्यानंतर काही वेळानं म्हणजे शेजारी जे राहणारे होते त्यांना शंका येते आणि त्याच्यानंतर मग हे हत्येचं बिंग फुटलं जातं.
पण या सगळ्यामध्ये मुलानं नौटंकी करायला नंतर मग मुलाला बोलवण्यात आलं ना, त्यावेळेस मग त्यानं नौटंकी करायला वगैरे सुरुवात केली होती. पण सांगोला पोलिसांच्या समोर त्याचा बनाव जो आहे तो फार काळ टिकला नाही आणि आईवडिलांच्या हत्येप्रकरणी मुलगा समाधान भीमराव कुंभार याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला 3 मार्चला अटक करण्यात आलेली होती. आता रेशन कार्ड दिलं नाही म्हणून रागाच्या भरामध्ये पोटच्या मुलानं आईवडिलांची हत्या केली होती, अशा पद्धतीची ही माहिती समोर येते. आता खरं तर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी माहिती पुढे आलेली होती, पण तुम्ही जर समजा या गावातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची अधिक माहिती असेल तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पण बऱ्याच वेळा काय होतं की जी घटना आपल्या समोर येते किंवा जी घटना आपल्याला दिसते ती तशीच घडलेली असते असं नाही, तर त्याच्या पाठीमागं काही वेगवेगळी कारणं असू शकतात आणि वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. आता तपासांती अजूनही काही गोष्टी समोर येऊ शकतात. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा, तर हे सगळं करून त्या मुलानं काय मिळवलं? त्याला रेशन कार्ड मिळालं. बरं, रेशन कार्डसाठी आपल्या आईवडिलांची अशा पद्धतीने निर्घृण हत्या करून शेवटी त्याचं काय झालं, म्हणजे त्याच्या पत्नीचं पुढं कसं होणार, त्याची जी मुलगी असेल त्या मुलीचं कसं होणार, आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानपणापासून लहानाचं मोठं केलं, वाढवलं, त्यांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाचं काय झालं. म्हणजे रेशन कार्डचा राग आणि त्या रागातनं अशा पद्धतीनं त्यानं स्वतःच्या आईबापांचा खुनी बनला आहे आणि आपल्या मुलीचा आणि पत्नीचासुद्धा तो गुन्हेगार बनलेला आहे. म्हणजे म्हणजे आपल्याच लोकांना अशा पद्धतीनं क्रूरपणे मारणं, ह्यावेळेस हात धजावले कसे हा मोठा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या ऐकल्यानंतरसुद्धा मन सुन्न होऊन जातं. आता या ठिकाणी आपले जे DSDची मंडळी आहे त्यांच्यासाठी एक या ठिकाणचं उदाहरण लक्षात घ्या की एखाद्याच्या घरामध्ये लहान मुलं असतं. आता लहान मुलं असतं तर ते लहान मूल किती त्रास देतं, म्हणजे ते कधी कधी झोपत नाही, रडत राहतं, त्याला हेच पाहिजे, त्याला तेच पाहिजे, आणि त्याचे सगळे हट्ट, त्याच्या सगळ्या गोष्टी आईवडील पूर्ण करत असतात. म्हणजे तो मुलगा शी करतोय, सू करतोय, रडतोय, साधारणपणे पहिल्या 3 वर्ष आईवडिलांना तो पूर्ण झोप घेऊन देत नाही, अशा पद्धतीनं होतं. म्हणजे हे लहान बाळ त्या आईवडिलांना किती त्रास देतं, ते आईवडील किती सहन करतात, किती सहन करतात. आता विचार करा, त्या आईवडिलांनी विचार केला पाहिजे की आपला मुलगा, आपलं बाळ आपल्याला इतका त्रास देतं, तर आपणसुद्धा आपल्या आईवडिलांना त्रास दिला असेल ना, आपणसुद्धा आपल्या आईवडिलांना इतक्या इतक्या वेळा जागवलं असेल ना, आपल्यासुद्धा आईवडिलांनी आपल्यासाठी खस्ता घेतल्या असतील ना, खस्ता खाल्ल्या असतील ना. मग आपल्याला आपली मुलं त्रास देतात तसं आपणसुद्धा आपल्या आईवडिलांना त्रास दिलेला आहे. आणि आपल्याला अपेक्षा असते ना की आपल्या मुलांनी आपला सांभाळ केला पाहिजे, कारण आपण त्यांच्यावर उपकार केलेत. तसं आपल्याही आईवडिलांना वाटत असेल ना की आम्ही ह्यांच्यासाठी एवढं केलं तर ह्यांनी आम्हाला आता म्हातारपणात काठी झालं पाहिजे. ह्याचा जर विचार केला आपल्या मुलांवरून आपण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि या आत्मपरीक्षणातनं आपल्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे. आणि जर समजा आता कसं होतं, बऱ्याच वेळा आता आपले आईवडील जर म्हातारे झाले असतील, ज्येष्ठ नागरिक झाले असतील, कदाचित ते रागराग करू शकत असतील किंवा त्यांच्याकडून काही आपल्याला पटत नसणाऱ्या गोष्टी होत असतील. पण लक्षात घ्या की आपलं बाळ जर आपल्या मांडीवरती त्यानं शी केली, सू केली म्हणून आपण मांडी कापत नाही.
कारण आपलं त्याच्यावर प्रेम असतं, आपल्या आईवडिलांचंही आपल्यावरती प्रेम आहे. त्यामुळे आईवडिलांनी समजा आपल्याला न पटणारी एखादी गोष्ट केली तर ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने समजून सांगा किंवा समजून घ्या, कारण शेवटी त्यांनीसुद्धा आपल्यासाठी प्रचंड खास्ता खाल्लेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या मुलांवरती जेवढं प्रेम आहे तेवढंच आपल्या आईवडिलांचं आपल्यावर प्रेम होतं. ही जर जाणीव ठेवली ना, मला वाटतं की कोणत्याही आईवडिलांना वृद्धाश्रमात जायची गरज पडणार नाही किंवा कोणत्याही आईवडिलांना अशा पद्धतीनं त्यांचा शेवट होणार नाही. आणि मग तो माणूस म्हणजे आईवडिलांच्या विरोधात विचारच करू शकत नाही. मग आईवडिलांना उलटं बोलणं, हात उचलणं किंवा अशा पद्धतीचं हीन दर्जाचं कृत्य करणं असा पुत्र स्वप्नातही करू शकत नाही. त्यामुळे आपल्या मुलांवरून म्हणजे आपल्या आईवडिलांचे सुद्धा आपण त्या पद्धतीनं विचार केला पाहिजे. तर याबद्दलचं तुमचं मत काय किंवा तुम्हाला आज असं काय काय वाटतं अजून तुमचं मत, ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.